तर इथं मी हळदीचं लेपन करण्यासाठी शुद्ध अशी दीड चमचा हळद घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मग मी गोमूत्र मिक्स केलेलं आहे. आणि गोमूत्र मिक्स केल्यानंतर आपण त्याच्यामध्ये ना गुलाबजल घालायचं आहे. गुलाबजलचा पण वास खूप छान येतो आपल्या लेपनामध्ये. त्यानंतर मग मी त्याच्यामध्ये गंगाजल मिक्स केलेला आहे आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये ना थोडंसं पाणी टाकून छान अशी व्यवस्थित त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. अशी पातळ पेस्ट बनवायची, त्याच्यामुळे कसं आपलं लेपन ना व्यवस्थित छान असं उंबरट्यावरती स्प्रेड होतं आणि छान लागतं. आणि असे पेस्ट बनवून झाल्यानंतर ना त्याच्यामध्ये तुमच्याकडे कोणतंही सुगंधित अत्तर असेल ते तुम्ही त्यात घालू शकता. तर मी इथं जुहीचं अत्तर त्याच्यामध्ये घातलेलं आहे. त्याचा सुगंध इतका छान दरवळतो ना की उंबरट्यामधून आपण येता जाता खूप छान असा अत्तराचा सुगंध येतो आणि अत्तर हे लक्ष्मी आईला खूप प्रिय आहे. त्याच्यानंतर काय करायचं, आपण असा उंबरठा एकदम स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि मग चमच्याच्या साहाय्याने उंबरट्यावरती असं आपण लेपन स्प्रेड करायचं आहे. चमच्याने असं उंबरठ्याचं लेपन स्प्रेड केलं ना एकसारखं आणि खूप छान प्लेन असं मस्त लेपन आपल्या उंबरठ्यावरती बसतं. तुम्ही हातानेही करू शकता, पण चमच्याने ना खूप छान स्प्रेड होतं. तर मी चमच्यानेच करते आणि असं साईडला जे आपले चौकट आहे त्याला मग मी हाताने असे छान उंबरठ्याला लेपन करून घेते. तर इथं मी चौकटीला ना हाताने मग लावून घेते हळद उरलेली आणि अशी हळद वगैरे पूर्ण छान लेपन झाल्यानंतर मग आपण सुंदर अशी जशी आपल्याला जमेल तशी छानशी रांगोळी आपल्या दरवाजामध्ये काढून घ्यायची आहे. तर इथं मी आज ना लाल आणि पांढऱ्या रंगाची रंगसंगती केलेली आहे आणि आज शुक्रवार असल्यामुळे मी छान सुंदर अशी कमळाची रांगोळी काढून घेतलेली आहे. तर तुम्ही बघा इथे किती सुंदर छान रंग उठाळून दिसत आहे, पांढरा आणि लाल. खूपच सुंदर रांगोळी काढून झालेली आहे. आणि त्याच्यानंतर मग आपण उंबरठ्याची छान अशी पंचोपचारे पूजा करायची आहे. उंबरठ्याला आपण हळदी, कुंकू, अक्षता, फुलं अर्पण करायची आहेत आणि त्याच्यानंतर मग आपल्याला त्याच्या त्याला अगरबत्ती, धूप दाखवून घ्यायची आहे आणि छान अशी आरती करून घ्यायची आणि मग आपण मनोभावे उंबरठ्याला प्रार्थना करायची आणि नमस्कार करायचा आहे. तर अशी सुंदर छान सुंदरशी अशी पूजा झाल्यानंतर आपल्या घरामध्ये लक्ष्मी देवीचा अखंड वास निश्चितच राहील आणि लक्ष्मी देवीचा आशीर्वाद आपल्याला नक्कीच प्राप्त होईल.